नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला आयुष्य या विषयावर थोडं माझ्या मनातलं लिहिलं आहे ते मी आपल्यासमोर सादर करू इच्छिते. आयुष्यात आपण किती जगलो हे महत्त्वाचं नाही, तर कसे जगलो हे महत्त्वाचं आहे. जन्माला आलोय तर एक दिवस मरायचे आहे, परंतु मरण्याआधी आपण आपले सर्व आयुष्य जगून घेतले पाहिजे. आपण आपल्या जबाबदाऱ्यांना घेऊन त्या आनंदाने पूर्ण करून समाधानाने जगण्यापेक्षा त्याची चिंता करत रोज रोज मरत जगत असतो. आपल्या जबाबदारीची आपण एवढी चिंता करत बसतो की संपूर्ण आयुष्य आपण चिंतेतच घालवतो. संसाराची चिंता तर सर्वांनाच आहे, परंतु आपल्या जबाबदाऱ्यांचे, चिंतेचे योग्य असे मॅनेजमेंट आपल्याला करता आलं तर जबाबदाऱ्या सांभाळत लहान लहान गोष्टीमध्ये आपल्याला आनंद घेता येतो. आपण आपलं आयुष्य आपल्या मनाप्रमाणे तर जगतच नाही, पण आपल्यावर अवलंबून असणाऱ्यांना सुद्धा आपण त्यांच्या मनाप्रमाणे जगू देत नाही. जसं की लहान मुलं जेव्हा घरात पसारा करतात ना, तेव्हा आई लगेच ओरडते की पसारा करू नकोस रे, मी किती वेळा घर आवरायचं, मला का एवढेच काम आहे का? म्हणजे आईला घरातील कामं असतात म्हणून ती मुलांना घरात खेळताना पसारा करू देत नाही. म्हणजे त्या लहान मुलाला सुद्धा स्वतःच्या मनाप्रमाणे खेळता येत नाही. आई आपली जबाबदारी आनंदाने पार पाडण्याऐवजी वैतागून जाते आणि मुलांचा आनंद हिरावून घेते. म्हणजेच जबाबदारी ही प्रत्येकावर असते, पण आपण आपल्या जबाबदारीच्या पाठीमागे मुलांचा आनंद कधीच हिरावून घेऊ नये.